न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
चिंचपूर तालुका पाथर्डी येथे गॅस गोडाऊनच्या घरफोडी गुन्ह्यात नऊ आरोपींची टोळी निष्पन्न. धाराशिव येथून एक आरोपी पाच लाख वीस हजार रुपये किमतीचे एकशे तीस गॅस टाक्यांसह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. याबाबत माहिती अशी की दहा जून रोजी फिर्यादी सुनील बेळगे वय चौतीस राहणार पाथर्डी तालुका पाथर्डी यांचे चिंचपूर इजदे येथील भारत गॅस कंपनीचे मोठादेवी गॅस गोडाऊनचे अज्ञात आरोपितांनी कुलूप तोडून भारत गॅस कंपनीच्या भरलेल्या गॅस टाक्या चोरून नेल्याबाबत पाथर्डी police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. police अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस जिल्ह्यातील उघडकीस न आलेल्या घरफोडी गुन्ह्यांचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने police निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील police sub inspector Anant Salgude आणि police अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फुलाने, सुरेश माळी, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, गणेश लोंढे, संतोष लोडे, गणेश धोत्रे, अरुण गांगुडे, फुरकान शेख, हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, विजय ठोंबरे, किशोर शिरसाट, बाळासाहेब गुंजाळ, रोहित येमूल, रमीज राजा अत्तार, सुनील मालनकर, भगवान थोरात, आकाश काळे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, जालिंदर माने, बाळासाहेब खेडकर, प्रशांत राठोड, सागर ससाने, भाग्यश्री भिटे, सारिका दरेकर, महादेव भान, चंद्रकांत कुसळकर, भगवान धुळे आणि अरुण मोरे अशांचे पथक नेमून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. दिनांक एकोणीस जून रोजी पथक पाथर्डी police स्टेशन येथील दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी राजेंद्र काळे राहणार कासारखानी तालुका वाशी जिल्हा धाराशिव याने त्याच्या साथीदारांसह केला असून ते वाशी तालुका वाशी जिल्हा धाराशिव गावचे परिसरात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने मिळालेल्या माहितीतील ठिकाणी जाऊन संशयित आरोपींचा शोध घेत असताना आरोपीस police पथकाची चाहूल लागताच तो पळून जाऊ लागला. police पथकाने त्याचा पाठलाग करून राजेंद्र गुलाब काळे वय बेचाळीस राहणार कासारखाने तालुका वाशी जिल्हा धाराशिव यास ताब्यात घेतले. पथकाने ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार सुंदर शंकर शिंदे राहणार दसमेगाव तालुका वाशी जिल्हा धाराशिव फरार, रामा सुबराव काळे फरार, गुलाब गुंपूर काळे फरार, सुनील लगमन पवार फरार, दत्ता लगमन पवार फरार, लगमन भीमराव पवार फरार, शंकर सुरेश काळे फरार, असे राहणार लक्ष्मीपेढी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. माणिक गुलाब काळे राहणार कासारखानी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव फरार. अशांनी मिळून सुनील लगमन पवार याचे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच चौदा सी व्ही बारा बारा आणि रामा सुबराव काळे याच्या सहाचाकी ट्रक अशी वाहने घेऊन मागील दहा दिवसांपूर्वी पाथर्डी तालुक्यातील एक गॅस गोडाऊनचे कुलूप तोडून गॅस टाक्या चोरल्याची माहिती सांगितली. पथकाने गुन्ह्यात चोरलेल्या गॅस टाक्यांबाबत आरोपीस विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने चोरलेल्या गॅस टाक्या या राहुल हनुमंत चेडे राहणार शिवाजीनगर, वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव याच्याकडे ट्रक खराब झाल्याने त्याच्या हॉटेलमध्ये ठेवल्याची माहिती सांगितली. पथकाने राहुल हनुमंत चेडे वय अडोतीस राहणार शिवाजीनगर, वाशी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव यास गॅस टाक्या हजर करण्याबाबत कळविले. पथकाने पंचांसमक्ष राहुल चेडे याने हजर केलेल्या पाच लाख वीस हजार रुपये किमतीच्या एकशे तीस भारत गॅस कंपनीच्या टाक्या तपासकामी जप्त करण्यात आल्या आहेत.
पाथर्डी शहराजवळील चिंचपूर इजदे या शिवारातून भारत गॅसच्या गोडाऊनमधून नऊ तारखेला तीनशे शहाण्णव गॅसच्या टाक्या या चोरीला गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून जिल्ह्याचे police अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे पी एस आय सालगुडे व त्यांच्या पथकाने वाशी कासारखानी येथून राजेंद्र गुलाब काळे याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला ताब्यात घेतला असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली व सदरच्या टाक्या या तेथीलच राहुल हनुमान चेडे याच्या गोडाऊनला ठेवलेल्या आहेत अशी माहिती दिली होती. त्याप्रमाणे गुन्ह्यातील साधारण एकशे तीस गॅसच्या टाक्या या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
ताब्यात घेण्यात आलेल्या जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह पाथर्डी police स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पाथर्डी police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, प्रशांत खैरे अप्पर police अधीक्षक अहिल्यानगर, सुनील पाटील उपविभागीय police अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.